करवीर तालुक्यातील बालिंगा इथल्या श्री रेणुका मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये अत्यंत गुंतागुंतीची शस्त्रक्रिया यशस्वीरित्या करून एका महिलेच्या गर्भाशयातील चार किलोची गाठ काढण्यात डॉक्टरांना यश आलं. panhala तालुक्यातील पुनाळ गावच्या महिलेवर ही शस्त्रक्रिया करण्यात आली. panhala तालुक्यातील पुनाळ इथल्या पंचेचाळीस वर्षीय शुभांगी तोरसकर या महिलेच्या गर्भाशयात मोठी गाठ असल्याचं निदान झालं होतं. त्या करवीर तालुक्यातील बालिंगा इथल्या श्री रेणुका मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल झाल्या होत्या. स्त्री रोगतज्ञ डॉक्टर सतीश पाटील, सर्जन आणि भूलतज्ञ डॉक्टर दीपक शिंदे आणि रेणुका हॉस्पिटलमधील डॉक्टर तसंच वैद्यकीय कर्मचाऱ्यांच्या पथकानं अत्यंत गुंतागुंतीची साडेतीन तासांची शस्त्रक्रिया करून महिलेच्या गर्भाशयातील गाठ काढण्यात यश मिळवलं. ही शस्त्रक्रिया यशस्वी झाल्यानं रेणुका हॉस्पिटलच्या वैद्यकीय उपचारांच्या गुणवत्तेवर शिक्कामोर्तब झालंय. या हॉस्पिटलमध्ये विविध विभागातील तज्ज्ञ डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांचं पथक तसंच अत्याधुनिक उपकरणं यामुळं रुग्णांना दर्जेदार आरोग्य सेवा मिळत असल्याचं डॉक्टर अनिल पाटील यांनी सांगितलं.